तर मंडळी, माझ्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला फरक दिसतोय का? दिसतोय का? बघा तुम्ही, दाखवते मी तुम्हाला माझ्या चेहऱ्यातला फरक. हे बघा. ओके, मी हे जे डबल चिन आहे हे मुद्दाम आणलेलं आहे. मुद्दाम आणलेलं आहे म्हणजे चेहरा मला तुम्हाला माझा चेहरा सुजलेला दिसत असेल. आता हा सुजलेला चेहरा तीन दिवसानंतर तुम्ही बघायचा आहे की तो तेवढा सुजलेला आहे का. आता हे मी कशासाठी हे जे पाणी साठवून ठेवलंय किंवा पाणी कशामुळे साठलंय ह्याचंच तुम्हाला मला सांगायचं आहे, जे की तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच, म्हणजे दोन तीन दिवसांनी बघाल त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, हे होतं ते साखरेमुळं होतं. आत्ता दोन ते तीन दिवसामध्ये फक्त मला दाखवण्यासाठी मी साखर खाल्ली आहे, साखर खाल्ली आहे, भयंकर प्रमाणात साखर खाल्ली आहे. म्हणजे गुलाबजाम माझ्या पोटामध्ये गेलेले, गाजराचा हलवा माझ्या पोटामध्ये गेलेला आहे, कार्यक्रमातली खीर माझ्या पोटामध्ये गेलेली आहे. त्यामुळं मी तुम्हाला दाखवतीये की साखरेमुळे काय शरीरावर परिणाम होतात, आपलं शरीर पाणी धरून ठेवतं. आणि हेच तीन ते चार दिवसांनी माझा तुम्ही चेहरा बघाल तेव्हा तो चेहऱ्याचा माझा शेप चेंज झालेला असेल. तर नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे की ज्या तुम्ही आहारामध्ये जर तुम्ही घेतल्या तर त्याच्यामुळं तुमचं वजन कमी होतं. आता वजन कमी होतं कसं होतं, दिवसभर काकडी खातीये, एखादी गोष्ट सांगितली की त्याचा आपण अतिरेक करतो करतो दिवसभर काकडी खाल्ली वजन कमी होत नाही, दिवसभर सारखं सारखं वॉक केलं किंवा सारखं चालू ठेवलं वजन कमी होत नाही, दिवसभर फक्त फळच खाल्ली वजन कमी होत नाही, वॉटर फास्टिंग केलं वजन कमी होत नाही. अजून काय म्हणतो आपण, असं काहीतरी आपण फक्त प्रोटीनच खाल्ले, अजिबात दुसरं काय डाएटमध्ये घेतलंच नाही, वजन कमी होत नाही. आपलं एक ताट असतं ज्याच्यामध्ये आपण जुन्या लोकांपासून बघतो भात, भाजी, भाकरी, आपलं कोशिंबीर, हे आपलं भात वरण हे आपलं पहिल्यापासून पहिल्यापासून चालत आल आलेलं जे ताट आहे ते असंच आहे. आता आपण आजच्या जे आत्ता जे चालू आहे आत्ताच्या घडीला आपण प्रत्येक गोष्ट असं झालंय की वातावरण बिघडलेलं आहे किंवा आता लोकांना पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे कष्टाचं काम किंवा सगळं चेंज झालेलं आहे, त्यामुळं लोक मोजून मापून गोष्टी खातात. आपल्याला मोजून मापून गोष्टी खायच्या नाही आहेत. आपल्याला काय करायचं आहे की आपण जेवणामध्ये किंवा आपल्या ताटामध्ये सगळ्या गोष्टी प्रॉपर आहेत का, असं नाही की प्रत्येक गोष्ट काट्यावर नेऊन मोजली पाहिजे, नाही. तर आपलं जे ताट आहे त्याच्यामध्ये पन्नास टक्के आपले फायबर पाहिजेत, पंचवीस टक्के प्रोटीन पाहिजे आणि पंचवीस टक्के कार्ब्स पाहिजेत. आता काही जण काय करतात, अगदी स्ट्रिक्ट डाएट फॉलो करतात, कार्ब्स सोडून देतात, कार्ब्स खात नाहीत, फक्त प्रोटीन खातात, नाहीतर काय काय प्रोटीन पण खात नाहीत, कार्ब्स पण घेत नाहीत आणि फक्त फायबर्सकडे जातात. का तर फायबर्समध्ये कॅलरीज कमी असतात, कॅलरीज कमी असतात. मग त्यांना असं वाटतं की आपण कॅलरीज कमी केल्या, खाताना जर कमी कॅलरीवालं खाल्लं तर आपलं वजन कमी होईल. नाही, चार दिवस खाल, आठ दिवस खाल, महिनाभर खाल, पण हे आयुष्यभर फॉलो करू शकतो का आपण? नाही. ज्या गोष्टी आपण आयुष्यभर फॉलो करू शकतो किंवा जे आयुष्यभर घेऊ शकतो अशाच गोष्टी फॉलो कराव्यात किंवा त्या आपल्या आचरणामध्ये आणाव्यात. आता मी तुम्हाला सांगते अशा गोष्टी ज्याच्यामध्ये की लो फॅट असतात आणि ज्या आहारामध्ये जर व्यवस्थित घेतल्या तर आपलं वजन मेंटेन राहतं. आता सगळ्यात महत्त्वाची, आता अर्धवट माहिती ऐकत जाऊ नका, कारण प्रत्येक गोष्ट ही मी अभ्यास करून देत असते, त्यामुळे प्रत्येकाची प्रत्येकाचं जे महत्त्व आहे ना ते वेगळं वेगळं असतं. त्यामुळे तुम्ही कसं ते घ्यायचं ते तुम्ही ह्यानं बघा, अर्धी माहिती घ्यायची आणि ते सुरू करायचं. मी जर सुरुवातीला सांगितलं काकडी खाल्ल्यावर वजन कमी होतं म्हणून काकडीच खात बसायचं, असं नाही, असं नाही. आपल्यासमोर जे आलेलं आहे अन्न त्याच्यावर प्रेम करायचं आहे. मी पहिल्यापासून सांगते अन्नावर प्रेम करायचं आहे. तर मी तुम्हाला सांगते कोणत्या अशा गोष्टी. तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं चॅनलवर, ज्याच्यामध्ये ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy, की ज्याच्यामध्ये मी प्रत्येक गोष्ट शेअर करते तुमच्याबरोबर. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी काय खाते ते शॉर्ट व्हिडिओमध्ये मी रेसिपीज पण शेअर करते आणि लाँग व्हिडिओमध्ये अभ्यास करून मी इन्फॉर्मेशन देते. त्यामुळे मी कोणी डॉक्टर आहे, डायटिशियन आहे, योगा कोच आहे असं नाही. मी एक नॉर्मल तुमच्यासारखी गृहिणी आहे जी घरी असते, म्हणजे घरून तुम्हाला सगळ्या माहिती पुरवते. तुम्हाला ती कशी घ्यायची कशी नाही ते तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. कोणत्याही गोष्टीचा चुकीचं ऐकून चुकीचं शरीरावर प्रयोग करायला जाऊ नका. प्रत्येक गोष्ट मोजून मापून खावं असंही नाही आहे, पोट भरून खायचं आहे, पोटमारा करायचा नाही आहे. आता मी तुम्हाला सांगते सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी. सगळ्यात पहिलं म्हणजे पाणी. पाणी पाणी शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं. सकाळी घ्यायचं एक कोमट पाणी, ज्याच्यामुळं की आपलं मेटॅबॉलिझम जे आहे तो फास्ट होतो, पचनक्षमता आपली वाढते, पोट साफ होतं आणि आपल्या दिवसाची सुरुवात कोमट पाणी पाण्याने केल्यामुळे आपलं पुढचं नियंत्रण सगळं चालू होतं. आता दिवसभरामध्ये सुद्धा मुबलक प्रमाणामध्ये पाणी प्यायचं आहे. पाणी पिण्याचे सुद्धा चुकीच्या पद्धती आहेत, जसं की उभं राहून गटागटा पाणी पिणं चुकीचं आहे. हळूहळू उभं राहून पाणी पिल्यानं गुडघे दुखतात वगैरे असं काही नसतं, पण हळूहळू पाणी प्यायचं. गटगट जे आपण पटपट पट पाणी पितो ना ते प्यायचं नाही, हळूहळू पाणी प्यायचं. एक एक घोट घेत घेत, एक एक सिप घेत घेत आपल्याला पाणी प्यायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे चार बदाम एक अक्रोड किंवा चार बदाम चार मनुके हे सकाळी उठल्यानंतर एक्सरसाइजच्या आधी किंवा सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी पिल्यानंतर खायचेच आहेत. ह्याच्यामुळं भरपूर प्रमाणात हेल्दी फॅट्स आपल्याला मिळतात. आपले जी चहा पिण्याची क्रेविंग आहे ना, आपल्याला सकाळी उठलं की कसं चहा पिऊ वाटतो, गोड काहीतरी खाऊ वाटतं, ती क्रेविंग कमी होते. त्यामुळं ते महत्त्वाचं आहे. अजून दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते, black coffee, green tea, herbal tea, black coffee ह्या गोष्टी दिवसभरामध्ये, असं नाही की चारही एक दिवसात घ्यायच्या, याच्यातलं काही कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकता, दिवसभरामध्ये घ्यायचं आहे. ज्याच्यामुळं की याच्यामध्ये ना झिरो कॅलरीज असतात, झिरो. पण त्याच्यामुळं ना आपल्याला एक तरतरी, आपण म्हणतो ना तरतरी आली मला, ज्यांना की ज्यांना चहा पिऊन तरतरी येते तशी तरतरी, ती वाली तरतरी येते. आणि दुसरं म्हणजे आपल्याला आपला मेटाबॉलिझम आहे तो फास्ट पण होतो, पचनक्षमता पण आपली चांगली राहते. शिवाय आपल्याला आपण म्हणतो ना एक एनर्जी येते एक्सरसाइज करायची, वॉकिंगला जायचे, त्याच्या आधी ह्या गोष्टी घेतल्या, सगळ्या एकत्र नाही, एक कप कधी ग्रीन टी, ग्रीन टी घ्यायचा असेल तर तुम्हाला माहिती आहे जेवणाच्या आधी अर्धा तास किंवा जेवणानंतर अर्धा तास, पण ह्या गोष्टी आहारामध्ये आपल्याला ॲड करायचे तेवढं सांगते. आता दुसऱ्या गोष्टी म्हणजे फायबरयुक्त भाज्या. आता फायबर्स फायबर्स शरीराला ना आपल्या पाणी पुरवतात. तुम्ही कोणतीही भाजी घ्या, भोपळा, वेलीच्या भाज्या खा, भोपळा खा, हिरव्या पालेभाज्या खा, सलादमध्ये आपण ते काकडी, गाजर, टोमॅटो, बीट खातो ते खा, आपलं फळं खा. ह्याच्यामध्ये चिया सीड्स, स आपले पंपकिन सीड्स, आपले विसरले कुठले सीड्स, पंपकिन सीड्स, ते मगज बी, आपले फ्लॅक्स सीड्स किंवा त्याला आपण काय म्हणतो, हे जे सीड्स असतात ना, जे आपण तुम्हाला कोणत्याही मार्केटमध्ये गेलं ना तरी ते सीड्स मिळतात. सूर्यफुल फुलाच्या बिया, ह्या सगळ्या बिया आपल्याला खायच्या आहेत. हे सगळं आहारामध्ये सामील करायचं आहे, आपल्याला ॲड करायचं आहे, सॉरी ॲड करायचं आहे. याच्यामध्ये सगळ्यामध्ये फायबर्स असतात, ह्याच्यामुळं आपल्याला शरीराला पाणी तर मिळतं, आपलं पोट साफ राहतं. पोट साफ राहणंसुद्धा महत्त्वाचं आहे. सगळं होतंय, पचन चांगलं नाही आहे, आपल्याला पित्त होतंय, ह्याच्यामुळं वजन वाढतं. त्याला फायबरयुक्त प्रोटीनसुद्धा आहारामध्ये तेवढंच पाहिजे, तेवढंच पाहिजे म्हणजे प्रोटीनसुद्धा घ्यायचं आहे, फक्त एवढंच नाही, प्रोटीनसुद्धा आहारामध्ये आले पाहिजेत. प्रोटीनने भरलेल्या गोष्टी म्हणाल तर तुम्ही डाळी आहेत, कडधान्य आहेत, पनीर आहे, अंडी आहेत, ह्या गोष्टी प्रोटीन आहे ज्याच्यामध्ये की ज्या गोष्टी आहारात आल्या पाहिजेत. काही नसलं तरी मुगाची डाळीचं वरण हे जरी खाल्लं म्हणजे रोजच्या आहारामध्ये असलं, म्हणजे फक्त जर तुम्ही रोज एकच गोष्ट खाताय, दुसरं काही खातच नाही, तर त्याचा शरीरावर परिणाम होणार नाही. त्यामुळे प्रोटीन प्रोटीन पचायला जड असतात, पचायला वेळ लागतो, त्यामुळं प्रोटीन शरीरामध्ये आहेत. भूक जी असते ती कंट्रोलमध्ये राहते प्रोटीनमुळे आणि शरीराला ताकदसुद्धा प्रोटीनमुळेच मिळते. त्यामुळे प्रोटीनसुद्धा आपल्या शरीरासाठी तेवढेच गरजेचे आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित प्रमाणामध्ये घेतल्या, व्यवस्थित टायमिंगवर घेतल्या, चावून चावून खाल्ल्या आणि महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळचं हलकं जेवण, सूप घ्या, सलाद घ्या असं किंवा काय म्हणतात ते सूप सलाद घे किंवा फक्त सूपच पे असं नाही. जे काही खाल ते तुम्हाला समजलं पाहिजे हे हलकं आहे का माझ्या पोटाला जड आहे, हलकं आहे. कसं होतं नॉर्मली सूप सलाद घ्या म्हणतात, ठीक आहे सूप सलाद घेता येईल. जे लोक फॅमिलीमध्ये राहतात ते कसं फक्त सूप आणि सलाद घेणार, ते कसं फक्त एवढ्याच गोष्टी मॅनेज करणार नाही. पण सगळ्यात मी माझं मी जे घेतलेलं आहे त्याच्यातलं सांगते, संध्याकाळची भाकरी. संध्याकाळी भाकरी जास्त करून हलकी, कारण चपातीपेक्षा तर भाकरी हलकीच असते. भाकरी, भाजी आणि थोड्याशा प्रमाणात भात आणि वरण. मी भात कधी सोडलेलं नाहीत आणि माझं भातानं आणि वजनाचा काही संबंध असेल असं मला तर काही वाटत नाही. माझ्या शरीरावर काही भाताचा उलटा परिणाम झालेला नाही आहे. ज्याला वाटतं भातामुळे वजन वाढतंय किंवा मला असं खरंच वाटतंय तर त्यांना भाताचं प्रमाण कमी केलं पाहिजे. एक मुठ्ठी मूठ म्हणजे नॉर्मली मुठीमध्ये एवढा जेवढा तांदूळ बसतो ना, पण मला मुठीमध्ये जेवढा तांदूळ बसतो ना त्याचा पण भात भरपूर होतो. एक वाटीभर भात होऊ शकतो मुठीमध्ये तांदूळ. मी काय असं मोजून मापून कधी खात नाही, मी सगळं खाऊनच माझं वजन कमी केलेलं आहे. कोणतीही गोष्ट साखर, मैदा आणि वरून मीठ घेणे ह्या गोष्टी सोडून मी कुठलीही गोष्ट सोडलेली नाही. जे आणि बाहेरचं अन्न महत्त्वाचं म्हणजे बाहेरचं अन्न सोडून मी कुठलीही गोष्ट कधी सोडली असं झालं नाही. मी सगळं खाऊन पिऊनच माझं वजन कमी केलेलं आहे. त्यामुळं एक ट्वेंटी वन डे चॅलेंजमध्ये ज्यांना कुणाला यायचं असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघा. मी ट्वेंटी वन डेज काय काय खाते तर प्रत्येक गोष्ट शेअर करते. असं स्ट्रिक्ट रिच असं काही डाएट नाही आहे, कुठली प्रोटीन पावडर वगैरे पित नाही, जे घरात आहे तेच खाल्लेलं सगळं दाखवते. तुम्हाला जर माझी जर्नी बघायची असेल, वेट लॉस माझं बघायचं असेल, ऑलरेडी मी अठरा किलो वजन कमी केलेलं आहे. अजून मला सात किलो वजन कमी करायचं आहे. मी चौऱ्याऐंशी किलोवरून अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर किलोवरून सदुसष्टवर आलेले, सदुसष्टवरून साठवर जाणार आहे. परत मी स्टॉप करणार आहे कारण माझी हाईट जास्त आहे, मला ते बरोबर दिसणार नाही आहे. तर ज्यांना कुणाला यायचं असेल त्या जर्नीमध्ये त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा. Thank you, bye.